झाल्यानंतर ना तीन वेळेला या मतदारसंघावर गेटकेन उमेदवार आणून आपली निजामी पाटीलकी शाबूत ठेवण्यासाठी अत्यंत क्रूर पद्धतीचं राजकारण अनगरकरांनी केलं. काय अवस्था आज मोहोळची? 15-15 दिवस तुम्ही प्यायला पाणी दिलं नाही. मोहोळ शहरातले रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे, खराब रस्ते, सांडपाण्याची व्यवस्था नाही. मोहोळला कुठल्याही पद्धतीचं हॉस्पिटल नाही. जे हॉस्पिटल मंजूर झालं तेही हॉस्पिटल तुम्ही अनगरला नेलं. मोहोळला कुठल्याही पद्धतीची गटारीची व्यवस्था नाही. मोहोळमध्ये कुठलं इंजिनिअरिंग कॉलेज झालं नाही, कुठलं मेडिकल कॉलेज झालं नाही, कुठलं लॉ कॉलेज झालं नाही. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वरचं असणारं हे मोहोळ शहर, ज्याच्या पाठ बॅक साईडला रेल्वे गेली आणि समोर राष्ट्रीय महामार्ग गेला, याच्या दोन्हीच्या मध्ये असणारं हे शहर अत्यंत सुंदर असं शहर व्हायला पाहिजे होतं. परंतु या शहरातली बाजारपेठ आपल्या अनगरला न्यायची, या मोहोळ शहरातली बाजारपेठ उद्ध्वस्त करायची आणि या 40 गावातली लोकांनी राजकीय हिशोब चुकते करण्यासाठी अनगरापर तहसील कार्यालयाचा घाट घालण्यात आला. काल मी आष्टीमध्ये होतो आणि त्या आष्टीच्या सभेमध्ये अनगरची एक महिला उज्ज्वला थिटे नावाची, जिच्या घरात पोलीस पाटीलकी होती 40 वर्ष, जिचा नवरा पोलीस पाटील होता, 30 एकर नदीकाठची जमीन असणारी, गावात आता भरदत असणारा वाडा, परंतु ती बाई काल व्यासपीठावरनं भाषण करत असताना मी ऐकत होतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं त्या उज्ज्वला थिटेचा मुलगा जयंतीला गेला, पोराने त्याला उचलून डोक्यावर घेतला, त्यातल्या काही मुलांनी त्याला भावी नगरसेवक म्हणले आणि त्या दिवशी रात्री त्या पोराला कुत्र्यासारखा तुडवला आणि त्याच दिवशी रात्री त्यांना अनगर सोडण्याचे आदेश आले. एक विधवा महिला कालच्या आष्टीच्या व्यासपीठावरून या पंढरपूर तालुक्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला आक्रोश करत होती. आज 30 एकर तिच्या जमिनीतल्या मोटरी काढून टाकल्या, तिची पाईपलाईन काढून टाकली, तिचा भरलेला वाडा रात्री फोडण्यात आला, तिचं सगळं सामान चोरून नेण्यात आलं आणि आज 10,000 रुपये पगारीनं ती महिला आज पुण्यामध्ये काम करते. हे कोणची तानाशाही, हे कोणची दादागिरी? आणि पंढरपूरची जनता कधीही दादागिरी खपवून घेणार नाही. आम्ही 17 गावचे लोक आहोत. आज आपलं 50,000च्या आसपास मतदान आहे.
आज या पंढरपूरच्या या पुळूजकराला माझं आव्हान आहे. आज पुळूजचीच आपली भगिनी अत्यंत गरिबीतून शिकून शिकून स्वतःच्या कर्तबगारीतून शोभा पुजारी नावाची तहसीलदार झाली. आणि ज्या वेळेला महाराष्ट्र शासनानं या मोहोळच्या तहसीलदार पदाची जबाबदारी त्या माझ्या भगिनी शोभा पुजारींना दिली, त्यावेळी यांच्यामध्ये अंगामध्ये पुजारी गावडे या गावच्या सुनबाई आज तहसीलदार मोठा पद, परंतु ती धनगर समाजाची आहे आणि म्हणून तिला मोहोळमध्ये हजर करून घ्यायचं नाही. हा घाट यशवंत मानेने राजन पाटलाच्या सांगण्यावरून घातला. महाराष्ट्रात असं कधी झालं नव्हतं. एकदा महाराष्ट्रात सरकारनं ऑर्डर काढली तर त्या अधिकाऱ्याला 15 दिवसाच्या आत तिथं हजर व्हावं लागतं. ती बिचारी 30 दिवस हजर व्हायसाठी जात होती आणि हा आमदार कलेक्टरला फोन करून सांगत होता की या बाईला हजर करून घ्यायचं नाही. माझा राजन पाटलाला प्रश्न आहे, धनगर समाजाची तहसीलदार तुम्हाला मोहोळला चालत नाही तर मग धनगर समाजाची मतं कशी तुम्हाला चालतात? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ही दादागिरी, झुंडशाही आणि दडपशाही मोडून काढण्यासाठी आणि मोहोळच्या जनतेला स्वातंत्र्याची पहाट पाहण्यासाठी येत्या 20 नोव्हेंबरला आपल्याला अत्यंत या मोहोळला एक चांगलं गतवैभव करून मिळवून द्यायचं आहे. आणि म्हणून बांधवांनो, मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलो आहे. या 17 गावातले कित्येक शाळा, या गावातले कित्येक शेतकरी माझ्याकडे आले. जेवढा जमल त्या पद्धतीने त्यांना स्वखर्चातून रस्ते करून देण्याचं काम केलं. आंबे चिंचोली असेल, नेपतगाव असेल, कोंढरकी असेल, सरकोली असेल, माझ्याकडे किमान 200 रस्त्याची मागण्या आल्या. तुमच्या पुळूज ग्रामपंचायत कार्यालयातून सुद्धा जेवढी पत्र आली तेवढे रस्ते मी स्वखर्चातून बनवून दिले. आणि मग हा आमदार 3000 कोटी रुपये आणल्याच्या उल्लंघन करतोय. बांधवांना, पंढरपूरच्या 17 गावाची नैतिक जबाबदारी आहे. मोहोळची जनता त्रस्त आहे, त्या जनतेला स्वातंत्र्याची पहाट पाहिजे आहे. मोहोळ पेटलेला आहे, उत्तर सोलापूर पेटलेला हा मतदारसंघ. पंढरपूरची 17 गावं, मोहोळची 100 गावं आणि उत्तर सोलापूरची 24 गावं आणि मोहोळ शहर मिळून हा मतदारसंघ झालेला आहे. आणि आपल्या 17 गावाची भूमिका ही अत्यंत महत्वाची भूमिका आहे. राजू खरे हा मोहोळ तालुक्याचा सुपुत्र आहे.
आजपर्यंत यांनी मुंबईनं आणला, पुण्यानं घेतलेला उमेदवार आणला, आता इंदापूरनं घेतलेला उमेदवार आणला. आणि म्हणून पंढरपूरच्या 17 गावाच्या जनतेला मी कळकळीची विनंती करतो, पुळूजच्या जनतेला मी कळकळीची विनंती करतो की हा पंढरपूरचा सुपुत्र म्हणून राजू खरे मोहोळ विधानसभा मतदारसंघातून आदरणीय देशाचे नेते.